तर शेतकरी मित्रांनो, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील संपूर्ण बाजार समितीचे आजचे चालू सोयाबीन बाजारभाव. कुठल्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला कमीत कमी तर जास्तीत जास्त किती भाव मिळतोय याबद्दलची संपूर्ण माहिती तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर रोजचे कापूस बाजारभाव, सोयाबीन बाजारभाव तसेच शेतीविषयी योजना व शेतीविषयी इतर महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑलवर सेट करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पहिली बाजार समिती आहे जळगाव. आवक आहे एकशे शहात्तर क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तीन हजार आठशे रुपये तर जास्तीत जास्त दर मिळाला चार हजार तीनशे ऐंशी रुपये तर सर्वसाधारण दर देखील मिळाला चार हजार तीनशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. आवक आले शहात्तर क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तीन हजार दोनशे रुपये तर जास्तीत जास्त दर मिळाला चार हजार दोनशे रुपये तर सर्वसाधारण दर मिळाला तीन हजार स सातशे रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती कारंजा. आवक आले सहा हजार पाचशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तीन हजार आठशे पाच रुपये तर जास्तीत जास्त दर मिळाला आहे चार हजार दोनशे पस्तीस रुपये तर सर्वसाधारण दर मिळाला चार हजार तीस रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती तुळजापूर. आवक आले चार हजार चारशे पा पन्नास क्विंटलची. कमीत कमी दर मिळाले चार हजार दोनशे पन्नास रुपये तर जास्तीत जास्त दर मिळाले चार हजार दोनशे पन्नास रुपये तर सर्वसाधारण दर देखील मिळाले चार हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती आहे मालेगाव वाशिम. आवक आले तीनशे दहा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे तीन हजार सातशे रुपये तर जास्तीत जास्त दर मिळाले तीन हजार तीनशे पंचवीस रुपये तर सर्वसाधारण दर मिळाले चार हजार रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती धुळे जात आहे हायब्रिड. आवक आले तेहतीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाले तीन हजार सातशे पासष्ट रुपये तर जास्तीत जास्त दर मिळाला आहे चार हजार एकशे साठ रुपये तर सर्वसाधारण दर मिळाला आहे तीन हजार नऊशे पंचावन्न रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती सोलापूर जाते लोकल. आवक आले एकशे शहात्तर क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे तीन हजार आठशे रुपये तर जास्तीत जास्त दर मिळाला आहे चार हजार तीनशे रुपये तर सर्वसाधारण दर देखील मिळाला आहे चार हजार पंच्याण्णव रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती अमरावती जात आहे लोकल. आवक आले नऊ हजार सहाशे शहात्तर अठ्याहत्तर क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तीन हजार नऊशे पन्नास रुपये तर जास्तीत जास्त दर मिळाला आहे चार हजार एकशे पंचावन्न रुपये तर सर्वसाधारण दर मिळाला चार हजार बावन्न रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती नागपूर जात आहे लोकल. आवक आले तीनशे नऊशे तीन क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे चार हजार शंभर रुपये तर जास्तीत जास्त दर मिळाला आहे चार हजार दोनशे ऐंशी रुपये तर सर्वसाधारण दर मिळाला आहे चार हजार दोनशे पस्तीस रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती हिंगोली जात आहे लोकल. आवक आहे एक हजार शंभर क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे तीन हजार आठशे वीस रुपये तर जास्तीत जास्त दर मिळाला आहे चार हजार तीनशे रुपये तर सर्वसाधारण दर मिळाला चार हजार साठ रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजच्या महाराष्ट्रातील चालू सोयाबीन बाजारभाव. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करायला विसरू नका. व्हिडिओच्या शेवटी तुम्ही कुठल्या बाजार समितीमधून हा व्हिडिओ बघत आहे हे कमेंटमध्ये सांगा. पुढच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुमच्यासुद्धा बाजार समितीचे भाव नक्कीच सांगू. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.